भर दिवसा घरफोडी करणाऱ्या टोळीतील एक इसमाला अटक. दिनांक 7/10/2025 रोजी शिराळा व इस्लामपूर तालुक्यातील दिवसा अनेक ठिकाणी घरफोडी चोरी करून अज्ञात आरोपी अंदाजे 43 तोळे सोने चोरी केल्याबद्दल वरील पोलीस ठाण्यास गुन्हे दाखल करण्यात आले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत मालमत्तेविरोधीचे गुन्हे करणारे समाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडे सहपोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून दिवसा घरफोडी करून चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता केले होते. त्या अनुषंगाने शहर पोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर यांच्या पथकातील police head constable Sandeep Gurav आणि उदय सिंग माळी यांना तांत्रिक व गोपनीय बातमीदाराकडून शिराळा व इस्लामपूर तालुक्यातील वरील घरफोडी प्रकरणामध्ये हवा असलेला आरोपी संतोष भोसले, राहणार कसारी, तालुका आष्टी, जिल्हा बीड याला सापळा रचून ताब्यात घेतले. सपोनी जयदीप कोळेकर यांनी त्यांच्याकडे शिराळा व इस्लामपूर येथे केलेल्या घरफोडीबाबत तपास केले असता त्यांनी सदरच्या घरफोडी केली असून त्याच्यासोबत मोहन निकळजा भोसले आणि अतुल नवनाथ कोळी, राहणार वाकी यांनी मिळून केले असल्याचे कबुली लिही. अतुल नवनाथ काळे याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी मोहन निकळजा भोसले याचा शोध घेतला असता तो सध्या आळेफाटा पोलीस ठाणे येथे असलेल्या बाबत माहिती मिळाली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी वाहिद मुल्ला.